मधुर माझा
जूट मित्र आहे,
माझा फार लाडका भाऊ आहे बरं का. सार्थक शिंदे सार्थ्या आज मला
मला सगळ्यांना सोडून गेला,
धोका देऊनच गेला म्हणायला अडचण नाही. सार्थक गेल्यापासून मला कल्याणला येऊ वाटत नाही.
खरी गोष्ट.
मला असं वाटतं की कुणी नाहीच माझं कल्याणमध्ये. पण माझा अर्ध्या रात्री हे काय झालं साऊंडला,
आमची वाट बघतो का?
अर्ध्या रात्री जरी मी आलो तरी माझा फोन मधुरला असतो, सार्थकला असायचा. मी आलो अर्ध्या रात्री माझी तयारी व्हायची सगळी, जेवणापासून सगळी. आणि मधुरला बघितल्यानंतर मला आज खरंच भारावून गेल्यासारखं झालं. आणि तुझ्या आहे कुणाचं योगदान
भाऊ क्या बात है.
ती रूढी
ती रूढी ती रूढी ती रूढी ती रूढी जाळली भीमान,
आरती रूढी चालली भीमान
शिवबाच्या पायथ्याशी राजा राणीच्या जोडीला, राजा राणी राजा राजा
राणी राजा
राजा
राजा राणी राजा
राजा राणी राजा
राजा राणी राजा
राजा राणी राजा राजा राणी राजा
राजा राणी राजा राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला,
राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला,
राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला,
राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला,
राणीच्या जोडीला पाच मजली माडीला,
राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला,
राणीच्या जोडीला पाच मजली माडीला. आहे कुणाचं योगदान
क्या बात है. सांगा कोणाचं योगदान, सांगा ना, तुम्ही सांगा. आवाज जरा वाढव रे, अरे आवाज वाढव. डीजे तुला कुठे आहे? डीजे डीजे वाला कुठं बसल? साऊंड वाला कुठे? थोडा आवाज वाढव ना.
जो भी करना है दो करना, जो भी लाना है दो लाना.
हा लेवल.
राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा
राजा राणीच्या जोडीला
पाच मजली माडीला.
राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला.
मधुर पुढे ये. पाठीमागच्या लोकांना आपण दिसत नाही, मला नाही तुला बघायचं लगेच.
मी या कल्याणवाल्यांना दिसतच असतो. कुठल्या गल्ली बोळात तरी दिसल, कुठं पण दिसल. पण आज भारत भाऊंचा बर्थडे, त्यासाठी खास राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला,
राणीच्या जोडीला पाच मजली माडीला.
राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला. सांगा कुणाचं योगदान, तुम्ही सांगा ना. अहो आवाजच येत नाही. आज रिपब्लिकन डे तो कोणामुळे चालतोय? फक्त आणि फक्त, फक्त आणि फक्त. तर सांगा कुणाचं योगदान? भीमरायाचं योगदान, तुमच्या बापाचं योगदान, माझ्या बापाचं योगदान, लाल दिव्याच्या गाडीला.
कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
हा, हा, हा.
आणि खास करून ऐका, आज कल्याणमध्ये आहे मधुर आहे माझ्यासोबत. मिलिंद शिंदे हे नाव तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. माझी शुगर मिल म्हणजे साखर कारखाना ज्याला म्हणलं जातं ना गाण्यामध्ये, तर मी साखर कारखाना पदवी मिलिंद शिंदेला दिलेली आहे. आणि मधुर आल्यानंतर मला अजून एक ते गाणं आठवलं. अहो लढली जी रुडी जी माझ्या दात्याशी, माझ्या रयतेच्या राजाशी,
माझ्या रयतेच्या राजाशी, माझ्या रयतेच्या राजाशी.
रयतेच्या राजाशी, माझ्या रयतेच्या राजाशी.
लढली जी रुडी ज्या माझ्या दात्याशी, माझ्या रयतेच्या राजाशी,
माझ्या रयतेच्या राजाशी, माझ्या रयतेच्या राजाशी.
ती रूढी
ती रूढी, ती रूढी, ती रूढी, ती रूढी जाळली भीमान.
आरती रूढी जाळली भीमान.
शिवबाच्या पायथ्याशी लढली जी रूढी माझ्या दात्याशी, माझ्या रयतेच्या राजाशी लढली जी रूढी माझ्या राजाशी, माझ्या राजाशी.
आणि मला मधुर ए
बोला की.
मधुर माझा
जूट मित्र आहे,
माझा फार लाडका भाऊ आहे बरं का. सार्थक शिंदे सार्थ्या आज मला
मला सगळ्यांना सोडून गेला,
धोका देऊनच गेला म्हणायला अडचण नाही. सार्थक गेल्यापासून मला कल्याणला येऊ वाटत नाही.
खरी गोष्ट.
मला असं वाटतं की कुणी नाहीच माझं कल्याणमध्ये. पण माझा अर्ध्या रात्री हे काय झालं साऊंडला,
आमची वाट बघतो का?
अर्ध्या रात्री जरी मी आलो तरी माझा फोन मधुरला असतो, सार्थकला असायचा. मी आलो अर्ध्या रात्री माझी तयारी व्हायची सगळी, जेवणापासून सगळी. आणि मधुरला बघितल्यानंतर मला आज खरंच भारावून गेल्यासारखं झालं. आणि तुझ्या आवाजात मला आज एक गाणं ऐकायचं आहे, जे स्वरसम्राट गानसम्राट प्रल्हाद शिंदेच्या आवाजामध्ये झालेलं गाणं आहे. दर्शन दे रे.